झालेत की नाहीत नाश्ता सेंटरसारखे मऊ आणि सुटसुटीत असे कांदे पोहे? तर याच्यासाठी सर्वप्रथम पोहे घेतलेत. पोहे चाळणीमध्ये घेऊन स्वच्छ करून धुवून निथळत ठेवलेत. त्यानंतर लागणाऱ्या सर्व साहित्याची तयारी करून घेतली. कांदे पोहे करतोय तर भरपूर कांदा लागणार आहे, तर तो चिरून घेतला. गॅसवरती आता कढई ठेवली आहे. कढई गरम झाली की त्याच्यातच मी लागणारं 2-3 पळ्या तेल घेतलं. त्याच्यातच तेल गरम झालं की शेंगदाणे घालून घेतले. इथे आपल्याला ना शेंगदाणे छान असे तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे तेलात एकसारख्या रंगावर तळून घेतले की जेव्हा आपण कांदा घालणार तर ते मऊ पडत नाहीत. छान असे चिवड्यातले शेंगदाणे असतात तसे छान क्रिस्पी आणि कुरकुरीत लागतात. तर एकसारख्या रंगावरती मी इथे तळून घेतलेले आहेत. एकसारख्या रंगावरती तळून घेतलेत. आता हे तळून छान झालेत. आता याच्यातच आपण फोडणी घालून घेऊया. तर फोडणीसाठी आपण मोहरी टाकून घेतली. मोहरी छान तडतडली की त्याच तेलामध्ये आपण घालणार आहोत जिरं. जिरंही छान तडतडलं की लगेचच आपण याच्यात घालणार आहोत कांदा. भरपूर असा कांदा घालायचा आहे, ज्याने पोह्यांना खूप छान अशी टेस्ट येते. कांदा एकसारखा तांबूस रंगावरती परतवून घ्यायचा आहे आणि याच्यातच ना आपण मीठ घालायचं, म्हणजे कांदा जो भाजून निघतो ती भाजण्याची प्रोसेस लवकर होते. छान असा भाजला आहे तांबूस रंगावरती. आता मी याच्यात घालते मिरच्या आणि त्यासोबतच घातलेला आहे कढीपत्ता. छान असं सर्व मिश्रण एकसारखं ढवळून घ्यायचं आणि नंतर याच्यात आपण लागणारे जे कोरडे मसाले आहेत ते घालून घ्यायचे. पोह्यांसाठी लागतं म्हणजे कांदा, मिरची आणि मीठ प्रमाणामध्ये असेल ना तर याची चव खूप उत्तम होते. आता मी याच्यातच घालून घेतलेलं आहे मीठ. मीठ, हळद हे सर्व घालून घेतलं की पुन्हा एकदा मिश्रण हे ढवळून घ्यायचं आहे. बघा आता इथे एकसारखं मी छान हलवून घेते. महाराष्ट्रात प्रत्येकाच्या घरामध्ये आठवड्यातून 2 ते 3 वेळा होणारा हा प्रकार नाश्त्याचा प्रकार आहे. तर करायला सोपा आणि चवीलाही सर्वांना आवडतो. आता बघा किती छान असं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. याच्यातच मी निथळून घेतलेले हे पोहे आहेत ते घालून घेते. पोहेसुद्धा मी याच्यावर घालून घेतलेत आणि कुठे कुठे ना अशा गुठळ्या तयार होतात तर त्या फोडून घेतल्या. पोहे कुठेही असे चिकट नाही झालेले. जास्त वेळ नितळत ठेवले ना की ते छान असे मोकळे सुटसुटीत होतात. तुम्ही पाहू शकता इथे पोहे छान असे मोकळे सुटसुटीत झालेत.
एकसारखं हलवून घ्यायचं. आपला जो मसाला आहे कांद्याचा तो सगळ्या पोह्यांना, प्रत्येक पोह्याला लागला पाहिजे. कुठे असे पोहे पांढरे दिसले नाही पाहिजे, ते एकसारखा पिवळा रंग पोह्यांना आला पाहिजे. म्हणून असं सगळं हलवून घ्यायचं एकसारखं आणि याला वाफ काढून घ्यायची. कोणाला याच्यामध्ये साखरेचे दाणे घालायला आवडत असतील तर तेही घालायचे, मी इथे नाही घातलेले. एकसारखं हलवून घ्यायचं आणि याला एक वाफ काढून घ्यायची. आता या कढईवरती मी झाकण ठेवते आणि याला वाफ काढून घेते. एक वाफ काढली की बघा पोहे रंग असा पिवळा छान असा एकसारखा पोह्यांना आलेला आहे. याच्यावरतीच मी घालून घेते कोथिंबीर, बारीक चिरून घेतली आणि ती याच्यावरती भुरभुरली. ओल्या नारळाचा चव असेल तर तोही याच्यात घालायचा आणि लिंबू पिळून घ्यायचा. आपले पोहे तयार आहेत. पहा किती छान मोकळे आणि सुटसुटीत असे झालेले आहेत. मऊही आहेत आणि अगदी कडकही नाही आहेत, असे मधल्या याच्यामध्ये आहेत. जर एखाद्याला सुटसुटीत आवडतात तर त्याच्यासाठी ते सुटसुटीत आहेत आणि वयस्कर व्यक्ती असतील तर त्यांच्यासाठी मऊ आहेत. असे शेंगदाणे सुद्धा बघा याच्यावरती तांबूस अशा रंगावरती, लालसर रंगावरती तळून घेतले, तेही किती छान दिसतायत. पोहे तयार आहेत तर मी याला प्लेटमध्ये काढून घेते. पहा वाफेवरचे हे किती छान असे पोहे दिसतात. रंग किती सुरेख असा पिवळसर आलेला आहे आणि सर्वांना आवडणारा हा नाश्त्याचा प्रकार तुम्हीही करून पहा. पदार्थ कसे वाटतात तुम्हाला मला नक्कीच कमेंट करून सांगा. ashwini sapkal या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक्स करा आणि इतरांपर्यंत शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद. कसे वाटतात आपले व्हिडिओज मला नक्की सांगा. बाय.